मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत असून ऑनलाईन स्वरूपात आतापर्यंत एकोणतीस हजार पाचशे सत्तेचाळीस व ऑफलाईन अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तर महिलांनी सहभाग घेतला आहे. शासनाची ही योजना महत्त्वाकांक्षी असून गाव, तालुका आणि जिल्हा स्तरावर चांगल्या प्रकारे नागरिकांना माहिती देऊन जास्तीत जास्त महिलांची ऑनलाईन नोंदणी करावी, तसेच कोणीही पात्र महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नयेत याची काळजी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व संबंधित कार्यान्वयी यंत्रणेला दिल्या. बैठकीवेळी गावनिहाय माहिती सादर करण्यात आली. सर्वात जास्त अर्ज प्राप्त झालेली गावे, सर्वात कमी अर्ज प्राप्त झालेली गावे, शहर भागात सर्वात जास्त अर्ज प्राप्त झालेले वॉर्ड व सर्वात कमी अर्ज प्राप्त झालेले वॉर्ड याप्रमाणे तपशील सादर करण्यात आला. महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेल्या या योजनेत जी गावे संपूर्ण उद्दिष्ट वेळेत पूर्ण करतील त्या गावांचा, वॉर्डचा आणि अर्ज नोंदणीत काम केलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांचा सन्मान प्रशासनामार्फत केला जाणार आहे. तसेच अर्ज ऑनलाईन केलेल्या कर्मचाऱ्यांना मानधनही दिले जाणार आहे. ज्या गावात आणि वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारे काम झाले आहे तेथील यशस्वी गाथा इतर गावात राबवून योजनेला गती द्या. नाविन्यपूर्ण योजना राबवून जास्तीत जास्त लाभार्थी नोंदणी करण्याच्या योजना जिल्हाधिकारी येडगे यांनी यावेळी दिल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी यावेळी प्रत्येक गावनिहाय आढावा दैनंदिन स्वरूपात घेण्याच्या सूचना केल्या. बैठकीकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा सहआयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतेकर, उपायुक्त पंडित पाटील, बाल विकास प्रकल्प अधिकारी निपसे राहुल, महिला व बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, जिल्हास्तरीय संबंधित विभाग प्रमुख, तर ऑनलाईन स्वरूपात सर्व तहसीलदार, नगर परिषद मुख्याधिकारी, महिला बाल विकास अधिकारी, गट विकास अधिकारी, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान प्रमुख तहसील कार्यालयातून व्ही सीद्वारे उपस्थिती दर्शवली.